माझ्या यातला भाऊ भाऊ मी म्हणलो नाही फोन केलो आज येत आहे म्हणून.
हा.
भाऊ आहे.
हो
अरे तू काळा आहे, तो गोरा आहे, ते कसं रे मग?
मी काळा आणि ह्या गोरा आहे. म्हणजे कसा तुम्हाला एक सांगू का, ह्या भाऊ कसा, आम्हाला माई एक ना बाप दोन. माय कुवारी होती तेव्हा माझा जन्म झाला. माय मग मले ठेवून दिली ना याच्या बापासोबत लग्न केले, मग याचा जन्म झाला. म्हणून बाप दोन ना माई एक.
तू असा भाऊ आहे, पण तू काळा आहे, तो गोरा आहे, हे कसं?
हा भाऊ काळा आणि गोरा. मी म्हणजे गोरा म्हणत आहे ना, मी रात्रीचा म्हणजे रात्रीचा म्हणजे अंधारातला नाही या उजेडातला.
अंधार उजेडातला म्हणजे
मी अमावस्येचा ह्या पौर्णिमेचा.
आणि तुझे कसं असे, त्याचे कसं तसे कसे केस नाही का?
हा हे काय फरक. मी लहान जात होतो, माझी माई का केली अमेरिकेला नेली, श्रीलंकेला श्रीलंकेला नेली होती. तर त्याच्याकडे लंका लागली होती, तर मला झाड बसलं तर माझे केस बुंडरावरले.
म्हणजे तो भाऊ लागतो, बरोबर आहे.
हो भाऊ
पण मी काय म्हणतोय, त्याला सर्व कामं शेतीची येते का?
हा अहो हा वरडातच होता आजपर्यंत जाऊन.
हा,
हो हा कोरड भाऊचे करत होता, आता ओलितासाठी आता का करते ना का नाही का विचारा कामाचा अनुभव.
तुला कोणते कोणते काम येते रे?
हा काम काय आज चांगल्या चांगल्या अं, मालकाकडे नोकरी केलं तर चांगला पाणी टाकून मारत,
कोणकोणते काम येतो म्हटलं?
वाढली पण
फवारणी दे कोणी कोणी मारते डब्यात टाकून, तर मी पाणी टाकून मारत.
म्हणजे सर्व कामाचा अनुभव आहे याला, बरोबर आहे.
हा
फुल अनुभव फुल.
त्याला तुझी रूम कोणती ती दाखवून दे, पगार पाणी काय आहे ते त्याला सांगून दे, आणि मालकीचा स्वभाव कसा आहे ते त्याला सांगून दे.
बर
हा, आणि बैल वगैरे खोटा वगैरे कुठे सर्व दाखवून दे याला.
दाखवतो.
हा ठीक आहे.
हो म्हणून
आणि जेवण वगैरे करून आला नसेल, हातपाय धुवून म्हणा, जेवण कर म्हणा.
बर ठीक आहे.
हा
भाऊ
हा
तुला सांगू का, मी या मालकाकडे वीस वर्ष झाले नोकरी करत.
हा हा
आता माझा प्रमोशन झाला.
हा
हे तर जो वीस वर्ष काम करत त्याचा प्रमोशन होत.
हा
हे तर खावा पिवायला काही कमी नाही भाऊ. सकाळी उठल्याबरोबर चाय नाही, दूध
हा दूध नाही का?
दूध का
दूध नाही पेत,
का
क्रीम होते.
बरं दूध नको पिऊ, तू काळा चाय पी.
हा हा
दहा वाजता नाश्ता, दोन वाजता जेवण, सायंकाळी जेवढी खाशील तेवढी मच्छी खा, चिकन खा का मटन खा, आपल्या हातानं घ्यायचं, तोंडानं खावायचं, काही अडचण नाही.
हा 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 हा
एवढा मालक स्वाभिमानी आणि सुशिक्षित आहे आणि सुरळीत आहे. आणि पगाराबाबत म्हणशील ना, काम पाहून दाम, जसा काम करशील तसा दाम,
हा हा.
फक्त तू हो म्हण.
मालकीन बाई चांगली आहे का तापड आहे?
मालकीनबाई तशी ते एकदम स्वभावाले आहे ना, तापड आहे, नाही तर तिच्यासोबत चांगला वागशील ना, एकदम बिलकुल शांत स्वभावाची.
तापड आहे. हा
चल मी तुला तुला आहे ना रूम दाखवतो.
हा चल.